शंकर बांबळे ज्या ठिकाणी लपून बसले असतील तिथून तात्काळ घराजवळ ये. चारही बाजूनी पोलीस आहेत. शंकर बांबळे ज्या ठिकाणी लपून बसला असशील तेथून तात्काळ घराजवळ ये. चारही बाजूनी पोलीस आहेत, तात्काळ खाली यायचं आहे. पळून जाण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझी आई आणि तू खाली ये. पोलीस पूर्ण जंगलामध्ये आहेत, पळून जायचा प्रयत्न करू नको.
गाडी मागे जाते हो.
गाडी उट्या लावा नाही.
गाडी मागे जाते.
त्याचे काहीतरी 5 किलोमीटर रेंज आहे ना रे. सगळ्या डोंगरावर फिरव बरं. कुठं काय दिसतंय का दोन माणसं बिनसं?
इकडे असा पॅन पण घ्यायचा इकडे.
कुठे गेले ते?
बरं इथं.
हाय पॉवरचं आहे. बघा बघा, सगळं कव्हर करा.
तर आता आपण ड्रोनच्या मदतीने देखील तपास करताय.
आता फॉरेस्टला आम्ही रिक्वेस्ट केली. फॉरेस्ट जुन्नरच्या फॉरेस्टचे अधिकारी प्रदीप चव्हाण, सातपुते साहेब यांनी आम्हाला मदतीसाठी आरोपीचा शोध घेण्यासाठी ड्रोन पाठवलेला आहे. त्या ड्रोनच्या मार्फतीने आम्ही सर्च करतो आहे. त्याचप्रमाणे आम्ही डॉग स्क्वॉड पण बोलवलेला आहे. त्या डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून आम्हाला आरोपी पकडणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही ही यंत्रणा वापर करतो आहे.
आपली काही टीम मॅन्युअली देखील जंगलामध्ये?
हो, आमचे जे RCPची जे नव प्रविष्टीत जवान जे आहेत त्यांना आम्ही डोंगरामध्ये पाठवलेला आहे. हा डोंगर पट्टा आहे संपूर्ण सह्याद्रीचा. या डोंगरामधून आरोपीने आरोपीची आई फरार झालेली आहे. त्यांना शोधायचं काम चालू आहे.
आपण या ठिकाणी पाहतोय की परिसरातील जे काही ग्रामस्थ देखील आहेत आणि पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी देखील या ठिकाणी आहेत. आपण ड्रोन, वन विभागाच्या वतीने ड्रोन आणलेला आहे आणि तो ड्रोनच्या माध्यमातून कुठेतरी जंगलामध्ये त्या आरोपीचा शोध सुरू आहे.
आपली लोक पण दिसत असतील पोलीस.
जिथे असेल तेथून खाली या. शंकर बांबळे ज्या ठिकाणी लपले असेल त्या ठिकाणाहून खाली यायचं आहे. चारही बाजूनी पोलिसांनी वेढलेलं आहे. शंकर बांबळे.